काय व्यवस्थापन केले काय?
खरं बोलायचं तर अत्यंत आनंद होतो, कारण गणेशाचं आगमन हे एक जीवाला सुख देणारच असतं. आणि हे सगळ्यात जास्त सुखाचं तेव्हा वाटतं जेव्हा आम्ही लहान असताना आम्ही सर्व मंडळींनी हा गणपती उत्सव सुरू केला होता. आणि मला आनंद अशासाठी होतो की आज या गणेशोत्सवामध्ये जे काम करतात ते दुसरी आणि तिसरी पिढी या कार्यक्रमामध्ये सहभागी होते, त्यामुळे अत्यंत आनंदाचा विषय आहे. आणि पूर्वी जे छोटेखानी असलेलं स्वरूप होतं ते आता या नवीन तरुणांनी सर्वांनी मेहनत करून खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव होतो. आता इथे आजूबाजूला वस्ती वाढलेली आहे, त्यांच्या अनुषंगाने या मुलांसाठी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा इथे घेतल्या जातात, स्त्रियांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात, रोजची व्यवस्थित आरती होते. त्यामुळे या ठिकाणी एक मंगलमय असं वातावरण तयार होतं, त्याच्याबरोबर सांस्कृतिक वातावरणाला सुद्धा इथे चालना मिळते. दुसरं असं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक या पूर्ण अकरा दिवसामध्ये एक छानसा भंडारा ठेवला जातो. आजूबाजूचे हजारो लोक इथे येऊन त्यामध्ये देव हा प्रसाद ग्रहण करतात आणि त्यामुळे खूप आनंद होतो. आणि हे सर्वजण जिकडे येतात हे सर्वजण हा गणेशोत्सव आपला गणेशोत्सव आहे म्हणून मानतात आणि हे मला वाटतं या गणेशोत्सवाचं मोठं यश आहे. आणि या गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये आम्ही वेगवेगळ्या तरुणांना संधी देतो दरवेळेला मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करण्यासाठी, आणि त्यांना ही संधी मिळते, त्यातून अनेक तरुण या ठिकाणी नेतृत्वशील तयार होतात. त्यामुळे ही पण एक वेगळी गोष्ट इथे होत असते. इथे सर्व जाती धर्माचे लोक आमच्याकडे येतात आणि ही जी सगळी तरुण मंडळी आहे ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली आहे. त्यामुळे टिळकांनी ज्यावेळेला हा सार्वजनिक उत्सव सुरू केला होता त्याचं जे उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट तंतोतंत आमच्याकडे पाळलं जातं. इथूनचा देखावा सुद्धा खूप छान असतो. हा देखावा पाहण्यासाठी तिथे लोकांची भरपूर रांग लागलेली असते. यावर्षी जळबावळीचा कसा असा देखावा असेल हे पाहण्यासाठी प्रत्येकजण येतात. खूप वर्ष हे परंपरा या मुलांनी चालू ठेवलेली आहे. त्यामुळे एखादं आपण कार्य सुरू केल्यानंतर ते जेव्हा पुढची पिढी निरंतर चालू ठेवते, पावलावर पाऊल ठेवून चालते, तेव्हा जरा तो एक आनंदाचा भाग असतो. आणि मला असं वाटतं की मी किंवा या मंडळाच्या जेवढे जुने आमचे सदस्य होते त्याच्यापैकी बरेचसे जण आता या जगामध्ये नाही आहेत, परंतु त्यांची सगळी मुलं या ठिकाणी काम करतात. त्यामुळे स्वर्गामध्ये त्यांना सुद्धा त्यांचा निश्चित आनंद होत असेल. आणि आम्ही तर इथेच आहोत, आम्हाला खूप आनंद होतो. आणि हा कार्यक्रम असाच निरंतर चालला पाहिजे, पुढच्या पिढीसाठी मार्गदर्शक झाला पाहिजे. आणि ज्या लोकांच्या घरी गणेशोत्सव होऊ शकत नाही, ते करू शकत नाही किंवा त्यांना परवडत नाही किंवा अशा अनेक काही अडचणी असतील, त्या लोकांना आपल्या घरातल्या गणेशोत्सवासारखा इथे साजरा करता येतो. आणि मला वाटतं हे या गणेशोत्सवाच्या यशाचं सगळ्यात मोठं गमक असेल.
यंदाचं कितवं वर्ष आहे?
यंदाच मला ॲक्च्युअल आकडा माहिती नाही, कारण की आमचे कार्यकर्ते बघतात, परंतु किमान हा गणेशोत्सव सुरू होऊन पस्तीस ते चाळीस वर्षाचा हा कालखंड झालेला आहे. आणि मला असं वाटतं खूप मोठा कालखंड आहे हा.
मला लवकरच हे पन्नास वर्ष पूर्ण करतील या दिशेने जातील याची मला खात्री आहे.
धन्यवाद.